हबरेड आहे, याला सुद्धा धान्य उगवलेलं आहे. तर शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान या भागामध्ये माझ्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर मी शासनाला माझ्या माध्यमातून मी विनंती करणार आहे की शेतकऱ्यांच्या जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं ताबडतोब पंचनामे करून त्यांना तातडीची मदत या ठिकाणी आपल्याला कशी देता येईल यासाठी आपण उपाययोजना कराव्यात असं मी भेटून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांना मी विनंती करणार आहे.
आमदार साहेब, एकंदरीत मागच्या आठ दिवसापासून जी काही अतिवृष्टी अवकाळीची झालेली आहे त्या अनुषंगाने आपण भायगाव न- अ, शिवारामध्ये आहात, काय सांगाल एकंदरीत पिकाच्या नुकसानाच्या बाबतीत?
या आठ दिवसापासनं जे काही अवकाळी पाऊस या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे त्या अनुषंगाने शेतकऱ्यांचं मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि आज मी भायगाव, रायगाव, किक्की, काकांडी, तुप्पा या भागामध्ये आहे. तर आपण स्वतः या ठिकाणी बघताय की जे काही धान्य आहे ते अक्षरशः उगवलंय, म्हणजे धान्याचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास या ठिकाणी गेलेला आहे. तर या माध्यमातून मी दोन दिवसांनी परत मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांना भेटून मी स्वतः जातीनं निवेदन देणार आहे आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत या ठिकाणी कशी होईल यासाठी मी त्यांना विनंती करणार आहे. कारण जर शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, आता आपण मी स्वतः शेतामध्ये आहे तर अक्षरशः तिथं चाळीस पन्नास क्विंटल एकरी या ठिकाणी ज्वारी व्हायची आहे, अशा पद्धतीचं पीक उगवलंय, परंतु त्यावरती स्वतः धान्य उगवलेलं आहे. आता या ठिकाणी मी बघितलंय हे उभी आहे, उभी हबरेड आहे, याला सुद्धा धान्य उगवलेलं आहे. तर शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान या भागामध्ये माझ्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर मी शासनाला माझ्या माध्यमातून मी विनंती करणार आहे की शेतकऱ्यांच्या जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं ताबडतोब पंचनामे करून त्यांना तातडीची मदत या ठिकाणी आपल्याला कशी देता येईल यासाठी आपण उपाययोजना कराव्यात असं मी भेटून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांना मी विनंती करणार आहे. आपण बघताय की शेतकऱ्यांचं पीक जे काही शेतकऱ्यांच्या घरात जायचा आता वेळ आलेली होती, अशामध्ये अवकाळी पाऊस जोराचा या ठिकाणी आला.
काही भागामध्ये केळींचं नुकसान झालेलं आहे, फळबागेचं नुकसान झालेलं आहे आणि ज्वारी आहे, मका आहेत, जे काही पिकं आहेत शेतकऱ्यांचे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्वारीचे तर अक्षरशः तर काहीच राहिलेलं नाही, आपण बघताय. तर यासाठी मी प्रशासनाला, आता प्रशासन माझ्यासोबत आहे, या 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 भागाचे मंडळाधिकारी आहेत, तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत आणि स्वतः त्यांना मी आता सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसानाचं स्वतः पाहणी करून जास्तीची मदत शेतकऱ्यांना कशी करता येईल यासाठी त्यांना मी आता सूचना दिलेल्या आहेत. तसं ते आता लगेच पंचनामे सगळ्यांचे करणार आहेत आणि मी सुद्धा स्वतः जातीने यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
पुढील एकतीस तारखेपर्यंत सुद्धा अवकाळीची शक्यता सांगितलेली आहे, तर आपण थेट बांधावरून शेतकरी बांधवांना, आमदार या नात्यानं दक्षिण नांदेडातील नागरिकांना, शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
मी आमदार नंतर आहे, परंतु मी पहिलं शेतकरी आहे. मी शेतकरी कुटुंबात जन्मलेला एक पोरगा आहे, त्यासाठी मला शेतीची जाण आहे. मी शेतकरी बांधवांना एकच या ठिकाणी आवाहन करणार आहे की पावसाच्या अनुषंगाने जे काही गोष्टी आपल्याला थांबवता येतील त्या आपण थांबवल्या पाहिजे. आता आपण या ठिकाणी हायब्रेड पाळलेली आहे, तर जे काही पाडायची असेल ते थोडं आपण थांबवलं पाहिजे. ठीक आहे, नुकसान कमी जास्त होईल, परंतु थांबलेली जी काही हायब्रेड आहे किंवा मका आहे, जे काही पिकं आहेत त्याला थोडं आपण थांबवलं पाहिजे. कारण तर उभं असलं तर थोडं नुकसान कमी होते. नुकसान तर होणारच आहे, कारण तर अवकाळी पाऊस आहे आणि निसर्गापुढे कोण टिकणार आहे. निसर्ग या ठिकाणी फार मोठा या ठिकाणी आपण फार शून्य आहोत त्याच्या पुढे, परंतु शेतकऱ्यांचं जीवन हे शेतीवर असतं. त्यासाठी बिचारे राबराब राबतात. आता एवढं पीक मोठं करण्यासाठी किती मेहनत शेतकऱ्यांना लागते. माणूस बी ज्या दिवशी आपण जमिनीमध्ये पेरतो त्या दिवसापासनं ते उगवपर्यंत त्याचं पीक घरापर्यंत नेण्यासाठी आपण प्रयत्न करतो. तर आज हे सगळं पीक घरापर्यंत न्यायचे म्हणजे तोंडाचा घास या ठिकाणी हिरवून घेतल्यासारखा शेतकऱ्यांवरती वेळ आलेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचं खरंच खूप मोठं दुःख या ठिकाणी आहे आणि शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीचा मार आहे. पाऊस नसला तरी मार आहे, पाऊस आला तरी मार आहे, हवा वारा आहे. अनेक माध्यमातून शेतकऱ्यांचं नुकसान हे प्रत्येक वेळेस होतच असतं. यामध्ये शेतकरी कसाबसा उभं या ठिकाणी टाकतो. म्हणजे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि आमच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना मदत करता येईल ते मदत जास्तीची कशी करता येईल यासाठी आम्ही शंभर टक्के मी त्या भागाचा एक सेवक म्हणून या ठिकाणी करणारच आहे. मी दोन दिवसांनी मुंबईत गेल्यानं मी स्वतः भेटून त्यांना ही परिस्थिती दाखवणार आहे. मी हे कंस सोबत घेऊन जाणार आहे की माझ्या भागातली परिस्थिती अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची झालेली आहे. मी स्वतः मुख्यमंत्री साहेबाला या ठिकाणी भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल यासाठी मी प्रयत्न.